संस्कार फाउंडेशनच्या वतीनं रोटरी क्लब ऑफ मंचर आणि इनरव्हील क्लब मंचर यांच्या संयुक्त विद्यमानं संस्कार गार्डन मंचर इथे ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. संस्कार foundation, Rotary blood bank of Manchar आणि इनरव्हील क्लब मंचर यांच्या माध्यमामधून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्यातच अपघातग्रस्तांसाठी आणि भारतीय सैनिकांच्या कुटुंबियांसाठी मोफत ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच रोटरीचे काम जगामधील दोनशे वीस देशांमध्ये चालतं. रोटरी ही जगामधील सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे. सर्वसामान्य समाजासाठी रोटरी काम करत असते, असे संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलंय. याप्रसंगी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फुगे साहेब तसेच अजय घुले, प्रशांत बागल, बाळासाहेब घुले, मेधा गाडे, सर्व रोटेरियन, सर्व इनरव्हील मेंबर्स, वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद काळे, उपाध्यक्ष निघोट तसेच सर्व मंचरचे नागरिक या ठिकाणी हजर होते.
झालेली आहे. लोकांच्या तक्रारी चार पाच लावून नाही सांगत. अगोदर दोन दिवस धरण्यात आला.
आज अजय घुले यांनी फार एक महत्त्वाचं प्रोजेक्ट केलेलं आहे आणि ही ॲम्ब्युलन्स सर्व पेशंटसाठी आणि इमर्जन्सीला सुद्धा आम्हाला उपयोगात पडेल. सर्व मंचर परिसर, आंबेगाव परिसरातील लोकांना आणि पेशंटला याचा उपयोग होईल, हीच आमची सदिच्छा.
Thank you, thank you doctor.
आज या ठिकाणी अजय शेठ घुले यांनी संस्कार फाउंडेशनमार्फत एक ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केलेली आहे आणि ही एक अतिशय चांगली सुविधा आहे. मला यातून एवढंच सांगायचं आहे की अजय शेठ घुले हे समाजाच्या समाजासाठी स सदैव तत्पर आहे, परंतु आज या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांनी आणि एक एक म वेगळी अशी गोष्ट केली की भारतीय सैनिकांच्या कुटुंबासाठी त्यांनी मोफत सेवा दिलेली आहे. म्हणजे ते समाजाची सेवा तर करतायत, परंतु समाजाच्या सेवेसाठी जे भारतीय सैनिक बॉर्डरवरती लढतात त्यांच्या कुटुंबासाठी त्यांनी सेवा केलेली आहे. ही एक अतिशय चांगली आणि महत्त्वाची बाब आहे. एवढंच मी त्यांना असंच आवाहन करतो की यापुढेही त्यांनी अशीच कामे करावी व समाजासाठी सदैव तत्पर राहावे. धन्यवाद अजय शेठ. Thank you.
Swapnil Jadhav, C चोवीस तास, मंचर.